नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मी आपल्या Pramanika coaching classes या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आपण बघत आहोत इयत्ता नववीमध्ये भाग एकमध्ये संच. आपण संचमध्ये सर्व संच क्रमांक एक पॉईंट एक बघितला, एक पॉईंट दोन बघितला, ज्यामध्ये आपण घटक संच, रिक्त संच, शांत संच, अनंत संच, गुणधर्म पद्धतीची यादी, नंतर यादी पद्धतीने संच कसा लिहिला जातो आपण बघितलं. आज आपण काय बघणार आहोत बघा, उपसंच, विश्वसंच आणि पूरक संच. आता उपसंच म्हणजे काय, जर ए आणि बी हे दोन संच असतील आणि संच बीचा प्रत्येक घटक हा संच एचा देखील घटक असेल, म्हणजे जे काही संच बी मध्ये असतील ते सुद्धा ए मध्ये असेल तर त्याला काय बोललं जातं, संच बीला संच एचा उपसंच म्हटलं जातं आणि उपसंच ह्या चिन्हाने दाखवतात. लक्षात ठेवा, उपसंच कोणत्या चिन्हाने दाखवतात, ह्या चिन्हाने दाखवतात. आता विश्वसंच, आपण ज्या संख्यांचा विचार करणार आहोत त्या सर्वांना सामावून घेणारा एक मोठा संच, म्हणजे जे काही संच असतील त्या सर्व संचांना सामावून घेणारा एक मोठा संच असेल त्याला काय बोललं जातं, विश्वसंच. आता आपल्या पृथ्वीवरती खंड आहेत, ठीक आहे, पण पूर्ण विश्वामध्ये किती खंड आहेत आपण म्हणतो सात खंड आहेत, त्याला काय बोललं जातं, विश्व म्हणतो. त्याच पद्धतीने संचांना, सर्व संचांना सामावून घेणाऱ्या संचाला काय बोललं जातं, मोठ्या संचाला विश्वसंच. आणि लक्षात ठेवा, विश्वसंच हा यू अक्षराने दर्शवला जातो. आता पुढे पूरक संच, काय पूरक संच, ए आणि ए डॅश यामध्ये सामायिक घटक नसतो, कारण पूरक संच असा लिहिला जातो. लक्षात ठेवा, याला काय बोललं जातं, ए, संच ए आणि संच एचा पूरक घ-, पूरक संच हा असा असतो, ठीक आहे, यामध्ये सामायिक घटक नसतो. विश्वसंचाचा पूरक संच हा रिक्त संच असतो. लक्षात ठेवा, विश्वसंचाचा पूरक संच काय असतो, रिक्त संच. चला आता आपण बघूया सराव संच क्रमांक एक पॉईंट तीन, म्हणजे तुम्हाला समजेल विश्वसंच, पूरक संच, ठीक आहे, आप समजून जाईल, आणि उपसंच. लक्षात ठेवा, हे जर चिन्ह असेल तर त्याला काय बोललं जातं, उपसंच बोललं जातं. आता सराव संच एक पॉईंट तीन मध्ये काय म्हटलेलं आहे, जर ए बरोबर स्मॉल लेटरमध्ये A B C D E, B बरोबर C D E F, C बरोबर संच सी बरोबर बी आणि डी, संच डी बरोबर ई आणि ए आणि ई असेल तर पुढीलपैकी कोणती विधाने सत्य व कोणती विधाने असत्य आहेत ते लिहा. आता आपल्याला सांगितलेले कोणती विधाने सत्य आणि कोणती विधाने असत्य आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे, ठीक आहे. मग आपण बघूया. आता बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे, सी हा बीचा काय आहे, रिक्त संच आहे, म्हणजे सी मध्ये जे पण काही घटक असतील ते बी मध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता सी मध्ये काय आहे, बी आणि डी. आता बी मध्ये आहे का, नाही. बी मध्ये फक्त काय आहे, डी आहे, बी आहे का, नाही. म्हणून सी हा बीचा त्यांनी म्हटलं उपसंच, तर हे काय आहे, असत्य. काय आहे बरं ते, असत्य.
बघा इथे लिहायचं असत्य. फक्त आपल्याला काय विचारलेलं आहे? सत्य किंवा असत्य. नंतर त्यांनी काय म्हटलेले? ए हा डीचा काय आहे? उपसंच. म्हणजे ए मध्ये जे घटक आहेत ते डी मध्ये आहेत का? बघा आहेत का? ए मध्ये A B C D E आहे, फक्त ए डी मध्ये काय? ए आणि ई आहे, एवढे घटक आहेत का? नाही. म्हणून हा संच सुद्धा काय झाला? असत्य. इथे सुद्धा काय लिहायचं आहे आपल्याला? असत्य. ठीक आहे, पुढे बघा, पुढे काय दिलेलं आहे आपल्याला? डी हा बीचा उपसंच आहे. डी हा बीचा उपसंच आहे. आता डी मध्ये काय आहे? ए आणि ई. बी मध्ये काय बघा? सी डी ई एफ, पण ए आहे का? नाही. ए नाही म्हणून काय झालं? हा असत्य आहे. हे सुद्धा काय आहे? असत्य. इथे लिहायचं असत्य. ठीक आहे, पुढे काय म्हटलेलं आहे? संच डी हा संच एचा काय आहे? उपसंच. संच डी हा संच एचा उपसंच आहे. म्हणजे डी मध्ये जे पण असतील ते पण ए मध्ये आहेत का? आता डी मध्ये काय आहे बघा, ए आणि ई, ते ए मध्ये आहे का? ए आणि ई आहे, म्हणून हे काय झालं? सत्य. काय आहे? सत्य. हे विधान सत्य आहे म्हणून इथे लिहायचं सत्य. पुढे पुढे काय म्हटलेलं आहे? बी हा एचा उपसंच आहे. बी हा एचा उपसंच आहे म्हणजे बी मध्ये जे पण काही घटक आहेत ते ए मध्ये आहेत. पण बघा ए मध्ये काय आहे? बी मध्ये सी आहे, ए मध्ये आहे, डी आहे, ई आहे, पण एफ नाही. एफ नाही म्हणून इथे काय झालं? असत्य. इथे लिहायचं आहे आपल्याला असत्य. बघा पुढे काय म्हटलेलं आहे? संच सी हा संच एचा काय आहे? उपसंच. आता सी मध्ये बी आणि डी आहे, ए मध्ये आहे का? बी आणि डी आहे, म्हणून काय झालं? हे सत्य आहे. इथे काय लिहायचं? सत्य. समजलं मग? नेहमी लक्षात ठेवा, आपण काय वाचत असतो? सी हा एचा काय आहे? उपसंच. बघा पुढे काय म्हटलेले आहे त्यांनी? एक ते वीस मधील नैसर्गिक संख्यांचा विश्वसंच घेऊन एक्स आणि वाय वेन आकृतीने दाखवा. आता आपल्याला काय करायचंय? वेन आकृतीने दाखवायचं आहे आणि विश्वसंच घेऊन. आता बघा पहिलं काय दिलेलं आहे? एक संच एक्स बरोबर महिरपी कंसात एक्स हा असा घटक आहे की एक्स हा नैसर्गिक सॉरी नैसर्गिक संख्या आहे. एक्स काय आहे? नैसर्गिक संख्या आहे आणि सातापेक्षा काय आहे? मोठी, सातापेक्षा मोठी संख्या, सॉरी काय म्हटलेले त्यांनी? सातापेक्षा लहान आणि पंधरापेक्षा लहान. काय म्हटलेले त्यांनी? सातापेक्षा लहान आणि पंधरापेक्षा लहान आहे. आता बघूया चला आपण.
म्हणजे सात आणि पंधरामध्ये काय आपल्याला विश्वसंच घ्यायचा आहे. एक्स ही नैसर्गिक संख्या आहे. विश्वसंच काय करत असतो आपण? यूने दर्शवत असतो. हा काय झाला? विश्वसंच. पण आपल्याला एक्स काय सांगितलेलं आहे त्यांनी? एक्स एक्स काय सांगितलं? सातापेक्षा मोठी आणि सातापेक्षा मोठी आहे एक्स आणि पंधरापेक्षा लहान. मग सातापेक्षा मोठी आणि पंधरापेक्षा लहान आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. ठीक आहे. पण आपल्याला काय सांगितलं? एक ते वीस मधला विश्वसंच, एक ते वीस म्हणून आपल्याला विश्वसंच आहे हा. ठीक आहे. मग आपण काय करणार? एक ते वीस मधला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात इथे लिहिलेलं आहे आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. म्हणून इथे काय करणार आपण? पंधरा, सोळा, सतरा, ठीक आहे, अठरा, इकडे लिहिलं तरी चालेल, एकोणावीस आणि वीस. कारण आपल्याला विश्वसंच काय सांगितला होता बघा, नीट लक्ष द्या, वेन आकृती कशी काढायची आहे. विश्वसंच काय सांगितला? एक ते वीस मधील नैसर्गिक संख्यांचा हा विश्वसंच आपला पूर्ण घेतला. पण एक्स हा एक संच आहे, ठीक आहे, विश्वसंचाचा उपसंच आहे हा एक्स. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे? नैसर्गिक संख्या आहे जी की सातापेक्षा मोठी आहे आणि पंधरापेक्षा लहान आहे. त्यामुळे आपण सातापेक्षा मोठी आणि पंधरापेक्षा लहान संख्या लिहिली. बघा आता आपल्याला पुढे काय म्हटलेलं आहे? वाय बरोबर वाय बरोबर वाय हा असा घटक आहे की वाय ही नैसर्गिक संख्या आहे, वाय ही एक ते वीस मधील मूळ संख्या आहे. आपल्याला काय करायचं आहे? व्हेन आकृतीने दाखवायचं आहे विश्वसंच घेऊन. ठीक आहे. मग आपल्याला काय करायचं? एक ते वीस मधील संख्या इथे विश्वसंचामध्ये दाखवायच्या आहेत आणि आपल्याला एक्स वाय बरोबर काय दाखवायचं? हा वाय एक संच असणार आहे, त्यामध्ये आपल्याला एक ते वीस मधील मूळ संख्या दाखवायची आहे. ठीक आहे. मग आता आपण विश्वसंच कोणत्या अक्षराने दर्शवत असतो? यू अक्षराने. आता हा आपला काय झाला? यू विश्वसंच आणि हा आपला झाला वाय, हा आपला दुसरा संच. ठीक आहे. आता एक ते वीस मधील संख्या बघा, एक, दोन, तीन आपली काय दोन सॉरी दोन आपली काय येते मूळ संख्या, तीन पण मूळ संख्या, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस ह्या काय झाल्या आपल्या एक ते वीस मधील मूळ संख्या. ठीक आहे, एक ते वीस मधल्या मूळ संख्या. पण एक ही मूळही नाही आणि संयुक्तही संख्या नाही, म्हणून आपण ती एक घेतली नाही. आता आपल्याला विश्वसंचामध्ये काय करायचं? एक ते वीस मधील उरलेल्या संच संख्या लिहायच्या आहेत. एक, चार, सहा, आठ, नऊ, दहा, बारा, बघा चौदा, पंधरा, सोळा, अठरा, वीस. समजलं? एक ते वीस मध्ये मूळ संख्या घेतल्या, हा पूर्ण विश्वसंच आहे, त्यामधील हे काय झाल्या मग मूळ संख्या झाल्या. आता पुढचा प्रश्न, पुढे बघा आपल्याला काय दिलेलं आहे, यू संच यू बरोबर एक दोन तीन सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. यू काय आहे? विश्वसंच. आणि संच पी बरोबर एक तीन सात दहा. तर यू पी आणि पीचा हा काय आहे? पूरक संच व्हेन आकृतीने दाखवा. आता मग आपल्याला काय करायचंय, यू आधी आपण काय करणार आहोत, यू संच लिहून घेऊया. हा झाला यू. आता यू बरोबर काय बघा, आधी आपण पी लिहून घेऊ. ठीक आहे, पी मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, एक तीन सात आणि दहा. हा काय झाला आपला पी संच. आणि यू मध्ये मग बाकीचे उरलेले बघा, एक लिहिला, दोन तीन आहे तिथे, सात लिहिला, ठीक आहे, नंतर आठ नऊ, इथे पुन्हा दहा आहे, म्हणून उरलेल्या अकरा आणि बारा ह्या संख्या लिहिल्या. पण काय विश्वसंच नेहमी काय असतो, पूरक संच असतो. हा झाला आपला. ठीक आहे, आता त्यांनी काय म्हटलेलं आहे, पीचा पूरक संच परत त्या संचाचा पूरक संच बरोबर पी याचा पडताळा घ्या. आपल्याला काय म्हटलेलं आहे, पडताळा घ्यायला सांगितलेला आहे. आता पीचा कसा घ्यायचा बघा, पीचा पूरक संच परत पुन्हा त्याचा पूरक संच, हा संच काय असतो म्हणजे बघा, संच पीचा पूरक संच मध्ये नसलेल्या परंतु यू मध्ये असलेल्या घटकांचा संच. आता त्यांनी काय सांगितलं, पी डॅश पी हा संच पी डॅश मध्ये नसलेल्या परंतु यू मध्ये असलेल्या घटकांचा संच. म्हणून बघा आपण काय करूया, पीचा पूरक संच पुन्हा त्याचा पूरक संच, महिरपी कंसात कुठल्या येतात बघा, एक तीन सात दहा. ठीक आहे, आणि म्हणून पी पी मध्ये कुठल्या येतात, पी मध्ये सुद्धा एक तीन सात दहा. म्हणून बघा पीचा पूरक संच पुन्हा त्याचा पूरक संच बरोबर पी. हा आहे की नाही पडताळा झाला की नाही पडताळा बघा. हम्म आता बघूया पुढचा क्वेश्चन. पुढे काय म्हटलेले आहे आपल्याला, जर ए बरोबर महिरपी कंसात एक तीन दोन सात महिरपी कंस पूर्ण, तर ए या संचाचे कोणतेही तीन उपसंच लिहा. आता आपल्याला कुठलेही तीन उपसंच लिहायचे आहेत. ठीक आहे, बघा कसे लिहिणार आपण, म्हणून बघा सॉरी एचे काय आहे आपल्याला उपसंच लिहायचे आहेत ना, म्हणून आधी ए लिहून घेऊ, तीन एक तीन दोन सात. आता याचे आपल्याला उपसंच बघा तीन लिहिला. ओके, त्यानंतर पुन्हा आपण इथे काय करूया, सात लिहून घेऊया, पुन्हा एक तीन दोन लिहिला. ठीक आहे, मी जास्त लिहून देते तुम्हाला, तीन दोन सात हे काय झाले उपसंच. असे किती पण आपण उपसंच लिहू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नेक्स्ट क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, पुढील संचपैकी कोणते संच दुसऱ्या कोणत्या संचाचे उपसंच आहेत ते लिहा. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, संचाचे उपसंच लिहायला सांगितलेले आहेत. बघूया आता आपण हे कसं सॉल्व्ह करायचं आहे. बघा, पी हा पुण्यातील रहिवाशांचा संच आहे. नंतर पुढे काय म्हटलेले आहे, एच हा महाराष्ट्रातील रहिवाशांचा संच आहे, बी हा भारतातील रहिवाशांचा संच आहे, आय हा इंदोरमधील रहिवाशांचा संच आहे, एम मध्य प्रदेशातील रहिवाशांचा संच आहे. वरीलपैकी कोणता संच हा उदाहरणातील विश्वसंच म्हणून घेता येईल हे सुद्धा विचारलेलं आहे, आणि कोणते संच दुसऱ्या कोणत्या संचाचे उपसंच आहेत ते सुद्धा आपल्याला विचारलेलं आहे. आता बघा कसं सॉल्व्ह करायचं आहे. फर्स्ट पहिला आपण घेऊया, लक्ष द्यायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही, कंटाळा येऊ द्यायचा नाही. याच्यातला एक कुठलाही क्वेश्चन तुम्हाला पेपरला विचारला जातो. आता पहिला आपण बघणार आहोत, पुण्यातील रहिवासी हा महाराष्ट्राचा रहिवासी असतो, बरोबर आहे. पुण्यात असेल, पुणे पुणे कुठे, महाराष्ट्र आहे, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत, पुण्यातील रहिवासी पहिल्यांदा महाराष्ट्राचा रहिवासी आहे, म्हणून काय करायचंय, म्हणून बघा पी हा, पी म्हणजे पुणे, पी हा एचचा काय आहे, उपसंच आहे. ठीक आहे, दुसरं काय म्हटलंय, पुण्यातील रहिवासी हा भारताचा रहिवासी आहे. पुणे कुठे आहे, भारतात आहे, म्हणून बघा पुण्यातील रहिवासी भारताचा रहिवासी आहे.
भारताच्या रहिवाशीसाठी कुठला संच वापरलेला आहे? बी. म्हणून बघा पी हा बीचा काय आहे? उपसंच आहे. आता तिसऱ्या नंबरचं, इंदोरचा रहिवासी हा मध्य प्रदेशचा रहिवासी आहे. इंदोर कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे, इंदोरचा रहिवासी हा बघा मी इथे एम पी करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, मध्य प्रदेशचा रहिवासी आहे. म्हणून काय इथे आय हा कसला मध्य प्रदेश काय एम, एमचा काय आहे? उपसंच आहे. बघा पुढे इथे घेणार आहे मी, तिकडे जागा पुरत नाही म्हणून, जर घेतलं इकडे इकडे जागा पुरणार नाही आपल्याला. ठीक आहे, तरी पण करते मी. चला चौथा, इंदोरचा रहिवासी हा काय आहे? भारताचा रहिवासी आहे. इंदोरचा रहिवासी हा भारताचा रहिवासी, इथे करते आहे बघा, म्हणून काय इथे आय हा बीचा उपसंच आहे. ठीक आहे, नंतर पाच नंबरचा, मध्य प्रदेशचा रहिवासी हा भारताचा रहिवासी आहे. मध्य प्रदेशचा रहिवासी हा भारताचा रहिवासी आहे. बघा म्हणून मध्य प्रदेशचं काय येतं? एम, एम हा बीचा उपघटक आहे. आता सहा नंबरचं, महाराष्ट्राचा रहिवासी हा भारताचा रहिवासी आहे. महाराष्ट्र कुठे येतं? भारतामध्ये. म्हणून बघा महाराष्ट्राचा रहिवासी, उपसंच लिहायचा आहे ना, महाराष्ट्राचा रहिवासी, अक्षर समजून घ्यायचं आहे, हा भारताचा रहिवासी आहे.
म्हणून बघा महाराष्ट्रासाठी काय वापरलेलं आहे आपण? एच. एच हा बीचा उपसंच आहे. ठीक आहे, आता सात. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे आपल्याला, आपल्याला काय सांगितलेलं आहे त्यांनी, कोणता संच विश्वसंच म्हणून घेता येईल. ठीक आहे, भारतीय रहिवाशांचा संच हा विश्वसंच विश्वसंच म्हणून घेता येईल. समजलं? कारण सगळं काय हे सर्व भारतात आहे म्हणून घेता येईल. बघा समजलं? आता बघूया पुढचा प्रश्न. ठीक आहे, पुढे काय दिलेले आहे आपल्याला? खाली काही संच दिले आहेत, त्याचा अभ्यास करताना कोणता संच त्या संचासाठी विश्वसंच घेता येईल. आता आपल्याला पुढे काय दिलेलं आहे, कुठला संच हा त्याच्यासाठी विश्वसंच म्हणून घेता येईल विचारलेलं आहे. आता बघा, एच्या पटीतील संख्यांचा संच आणि सी बरोबर बाराच्या पटीतील संख्यांचा संच. एच्या पटीतील संख्यांचा संच आणि सी बरोबर बी बरोबर सातच्या पटीतील संख्यांचा संच, सी बरोबर बाराच्या पटीतील संख्यांचा संच. हा झाला पहिला प्रश्न. आता बघा आपण जर नॅचरल नंबर वापरले, बघा नॅचरल नंबर म्हणजे काय, आता आपण इथे लिहून घेऊया उत्तरात एन बरोबर म्हणजे काय, नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्या कुठून सुरुवात होतात, एक, दोन, तीन, चार, पाच, या काय झाल्यात अनंत. त्यांच्यानंतर आपण काय करूया, पूर्ण संख्या, पूर्ण संख्यांचा एक संच घेऊया. पूर्ण संख्या कशाने वापरतात, डब्ल्यू. डब्ल्यू म्हणजे काय, होल नंबर. आता बघा झिरो पासून पूर्ण संख्या या सुद्धा किती आहेत, अनंत. ठीक आहे, या झाल्या अनंत. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, ए बरोबर पाच म्हणजे काय, पाचच्या पटीतील पाच, दहा, पंधरा, वीस या सुद्धा आपल्याला किती दिलेल्या आहेत, अनंत संख्या. नंतर बी बरोबर काय सांगितलेले आहे, सातच्या पटीतील संख्या, त्यासुद्धा सात, चौदा, एकवीस या सुद्धा आपल्याला काय दिल्या, अनंत. नंतर सी बरोबर काय दिलेलं आहे, बाराच्या पटीतील बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस ह्या सुद्धा काय दिलेल्या आहेत, अनंत संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. आता आपण ए बी सी जर बघितलं तर एन आणि डब्ल्यू मध्ये ह्या संख्या येतील का, हो येतील. म्हणून बघा इथे लिहिते मी, म्हणून एन डब्ल्यू, ठीक आहे, अजून एक संच लिहायचा एन डब्ल्यू यापैकी कोणताही संच ए बी सीसाठी काय करता येईल? विश्वसंच म्हणून घेता येईल. सं ए बी सी या संचासाठी विश्वसंच म्हणून घेता येईल. आता बघा इथे खाली जर बघितलं तर काय म्हटलेले तुम्हाला, पी पी बरोबर चारच्या पटीतील पूर्णांक संख्यांचा संच आणि इथे काय म्हटलेले आहे, सर्व समवर्ग संख्यांचा संच. हे सुद्धा आता बघा पी बरोबर काय करायचं आहे, चारच्या पटीतील चार, आठ, बारा ह्या सुद्धा काय आहेत, अनंत संच. आणि टी बरोबर काय करायचं आहे, सर्व समवर्ग, समवर्ग म्हणजे दोनाचा वर्ग, चाराचा वर्ग, आठाचा वर्ग, सॉरी सहाचा वर्ग, ठीक आहे, यांचा काय करायचं आहे, अनंत, यांचा सुद्धा आपल्याला संच घ्यायचा आहे. म्हणून इथे सुद्धा काय होईल बघा, इथे सुद्धा म्हणता येईल आपल्याला की संच एन डब्ल्यू यापैकी कोणताही संच कोणताही संच पी टी या संचासाठी उपसंच म्हणून घेता येईल, सॉरी विश्वसंच. समजलं? विश्वसंच म्हणजे काय, सर्व संच सामावून घेणारा संच, त्याला काय बोललं जातं, विश्वसंच. बघूया आता पुढचा प्रश्न. आता बघा पुढे काय दिलेले आहे तुम्हाला, वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा संच हा विश्वसंच मानू. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा संच काय सांगितलं त्यांनी, विश्वसंच मानू. गणितात पन्नास टक्केपेक्षा किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच ए मानला तर एचा पूरक संच लिहा. आता बघा आपल्याला काय सांगितलं, विश्वसंच काय झाला, विश्वसंच आपण कशाने दाखवत असतो, यूने. म्हणून आपण काय करूया, यूने विश्वसंच दाखवूया. विश्वसंच काय सांगितलेलं आहे, गणित वर्गातील सर्व विद्यार्थी, यू बरोबर वर्गातील सर्व विद्यार्थी.
ठीक आहे, आता आपल्याला काय सांगितलेलं आहे त्यांनी, ए ए बरोबर काय सांगितलं बघा, ए बरोबर गणितातील पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अधिक गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच, अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच. आता आपल्याला काय सांग-, सांगितलेलं आहे त्यांनी, पूरक संच लिहायला सांगितलेला आहे. पूरक संच म्हणजे काय, संच ए मध्ये नाही पण यू मध्ये आहे. ठीक आहे, एचा पूरक संच बघा यू मध्ये आहे, म्हणून आता गणितातील सर्व विद्यार्थ्यांचा संच म्हणजे ज्यांना पन्नास टक्के किंवा पन्नास टक्केपेक्षा अधिक गुण असणारे किंवा पन्नास टक्केपेक्षा कमी गुण असणारे यू मध्ये येतात. म्हणून आता एचा पूरक संच काय येईल, गणितातील बघा गणितातील पन्नास टक्क्यापेक्षा कमी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा संच. हा काय झाला पूरक संच. समजलं मग? अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ व्हिडिओची लिंक पाठवा. धन्यवाद.